Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आई इथे आलेले आहे फ्लॅटच्या ठिकाणी आणि आमच्याकडे आज एक गेस्ट येणार आहे. तर गेस्ट म्हणजे कोण, आता गेस्ट म्हणावं लागतंय. सो माझ्या माहेरचे लोक येणार. आता माहेरचे म्हणजे <laughs> कसं वाटतंय ना ते म्हणायला पहिल्यांदा, पण बुऱ्हाणपूरचे जे मामी आजी आहे, म्हणजे माझ्या पप्पांची मामी, म्हणजे माझी मामी आजी, तर त्या बुऱ्हाणपूरहून पुण्याला आलेल्या आहेत. तर त्या येत आहेत आणि त्यांच्यासोबत पण आणखी एक आजी येत आहे, ते तुम्हाला आता आल्यावर मी दाखवेल. सो सगळा स्वयंपाक वगैरे मी रेडी केलेला आहे. आज काय काय केलंय
आज वरण भात, शिरा, कोशिंबीर, पोळी, फ्लॉवरची भाजी, मटकीची भाजी.
आणि हां बरोबर. आणि सगळा स्वयंपाक मी जवळपास पाच साडेपाच पासून लागलेली आहे, कारण आपला जो इंडक्शन आहे ना त्याच्यावर गॅस असता तर बराबर झालं असतं.
सर्व स्वयंपाक अबोलीने केलाय.
आता बघूया, चव घेऊन बघा कसं झालेलं आहे. जरा जास्त ओव्हर स्मार्टमध्ये जात नाही, नाही तर मग गडबड व्हायची. आता कुकर लावलेला आहे, इथे कुकर होतोय तोपर्यंत रिलॅक्स आहे. आणि कोशिंबीर करायची राहिली, बाकी सगळं डन. हे बघा माझी तयारी किती जबरदस्त करून ठेवली आहे. पाच ताटं, पेले, वाट्या सगळं काढून ठेवलंय. आणि याच्यामध्ये मी केली आहे, दाखवते, अरे वड मटकीची भाजी केलेली आहे. हे बघा, येस, मटकीची भाजी, फ्लावरची भाजी, पोळ्या पोळ्या रेडी आहे. वरण भात इथे होतो आहे आणि ह्या साईडला केलेला आहे शिरा. मस्त वास येतोय शिऱ्याचा. नैवेद्य दाखवला ना, बघा ना मग आता प्रसाद कसा झालाय, चव घेऊन बघा.
हो दाखव.
बघा झाली पहिली शिट्टी.
सुंदर, एक नंबर.
कसा आहे चव, कशी आहे द्या बरं मला.
सुरेख झालाय, मस्त झालाय, मस्त आहे.
स्वयंपाक कशी करते मी आई?
एकदम सुंदर, मस्त, फास्ट.
फास्ट करते. चव कशी पण
एक नंबर.
आणखी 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 एक द्या. अरे प्रतीकचा फोन आला, येते मी त्यांना खाली जाते, मी खाली घेऊन येते.
हो हो, ये घेऊन.
हे बाई, इथे किती मस्त तयारी करून ठेवली मी आज. गाडीच्या वगैरे टाकलाय मस्त.
हो छान.
प्रतीकने आल्यावर पाहून एकदम शॉक झाला, बापरे म्हणे एवढं केव्हा केलं म्हणे तू. रांगोळी पण काढली मी, हे बघा एंट्रीला दाखवते.
हो छान.
हे देखो, मैंने रांगोली भी निकाली आज. खाली जाते मी. हा
हो जा.
सो गाईज, खाली जाण्यामागचं एक कारण असं आहे, मी लिफ्टमध्ये आहे, त्याच्यामुळे आवाज थोडा घुमत असेल मे बी. पण आमच्या इथे आमची जी बिल्डिंग आहे ना त्याला फेस लॉक आहे, त्यामुळे जे लोकांचे फेस तिथे आहे त्याच लोकांना एंट्री घेता येते. त्याच्यामुळे समजा जर आपले नातेवाईक आले किंवा कोणी आलं तर मला किंवा आपल्या घरातल्यापैकी कोणाला तरी खाली जावं लागतं, आपला फेस दाखवावा लागतो की आमच्याचकडे पाहुणे आलेले आहेत, मग आम्ही त्यांना वर घेऊन येतो, असं आहे. आता बघा हे जे दरवाजा आहे ना हा कायम बंद असतो. आणि मग आता मी बसते जरा सोफ्यावर. इथे सोफा पण फार वेटिंगसाठी जर कोणी येणार असेल तर आपण इथे वेट करू शकतो. सो मी इथे वेट करते, प्रतीकची गाडी आली की लगेच जाईल बाहेर. हां नाही नाही, त्या घरावर प्रतीक नाव आहे.
इकडे इकडे.
<laughs> आपली बिल्डिंग इकडे. चला चला या या, welcome welcome.
त्यांची तर यांचं सगळं बालपण सगळं बऱ्हाणपूरला गेलं, कारण माझं लग्न झालं आणि लगेचच त्यांनी स्टेशन मास्तर.
कसा केलाय मग मी स्वयंपाक?
सुंदर, एक नंबर.
एकदम सुंदर.
काय आवडलं?
मटकीची भाजी.
मटकीची उसळ खूप सुंदर झाली.
कोरडी भाजी पण छान.
नाही नाही, सगळं छान झालं, सगळं छान झालं.
फ्लॉवरची भाजी पण चांगली आली. शिरा खाल्ला का नाही?
नाही, अजून नाही का.
शिरा खा ना गोड.
छान झाले सगळं.
तूच गोड आहे, शिरा काय गोड नाही होणार.
<laughs> आकी चव चांगली आली की बस सांगते
हा हो, नाही सगळं छान झालं.
नाही ना? यस, आरामात उद्या बाबा, आरामात उद्या. काय लागलं तर सांगा. भाजी हवी आहे? ठीक आहे. हे बघा आमचे वर्कोहोलिक हजबंड, कामच संपत नाही आहे, कामच संपत नाही आहे.
त्याला माहिती होतं का?
काय हा थांब थांब करतो. हा, दाताचा प्रॉब्लेम.
त्याच्यामुळे ते खाण्याचा थोडा प्रॉब्लेम होतो. एकदम छान झाला स्वयंपाक सगळा.
हां, yes, thank you thank you.
शिरा प्र प्रसादासारखं झाला होता ना.
नाही, सगळं छान. ट्रेन झाली एकदम.
ट्रेन झाली का?
ट्रेन.
येस, तुम्ही पहिल्यांदा खाल्लं ना माझ्या हातचं?
हां,
हां, मी पहिल्यांदा केलं.
आता जळगावला आले की भाऊजाई करायची, माझी भाची सून करायची, आई तुझी.
हां, आई आई करायची, काजल करायची.
हां, तुझी आई माझ्याकडे खूप वेळ आली महालक्ष्मीला, अष्टमीला, आणि मला असं संपत नव्हता.
हो. तू जेवण कर आता. लावला नेहमीप्रमाणे तारक मेहता.
तारक मेहताशिवाय जेवण जात नाही यार. हा घाडा तिथं अडकते इथं.
अडकू दे आता. चला, मी पण जेवण करते. केव्हाची बिचारी पाच वाजेची काम करते, कष्ट त्या कष्टाचं चीज झालं. पण जेव्हा लोक चांगले म्हणतात
चीज झालं म्हणून मी जास्त चीज खाते.
काही पण जोक, काही पण. चल त्यात मला जेवण करायचं. हे बघा आमचं ताट, किती लोक बसले.
मला मला कोण विचारतच नाही आता, हे दोघं हिलाच विचारतात.
त्याला आधी वाटायचं त्याच्या मी बाबांचा
हा, किती लोक? हा, नाही बरोबर निघालं निघालं. म्हटलं माऊली किती लोक आहे?
हा, सात किती आठ लोक बसतात आपल्या इथं.
One two three four. So guys, आम्ही आता आजींना ना सोडायला आलेलो आहे आणि इथे रामाचं सुंदर मंदिर आहे. त्याच्यामुळे तिथे रामाच्या मंदिरात आमचे जे आजोबा आहेत, बाळमामा आजोबा, त्यांचं ट्रस्ट ट्रस्टीमध्ये आहे. त्याच्यामुळे त्यांनी हो, ते तिथे येऊ शकले नव्हते. आम्ही आता दर्शनाला आलोय. उद्या रामनवमी आहे. बंद झालंय त्यात.
नाही तो म्हणजे
आहे आहे चप्पल काढावी लागणार. मला वाटलं बंद झालं.
बंद बंद लॉक लावलाय ना.
बाहेरूनच दर्शन घ्यावं लागेल. उद्या सकाळी लवकर उघडतील ना?
हो, उद्या आपण येऊ एकदा.
हम्म. येऊ येऊ. हा, उघडं आहे, उघडं आहे.
हो, उघडे बारा वाजेपर्यंत.
त्या आजोबा आजोबा इथे ट्रस्टी असल्यामुळे आपल्याला कोणी काही थांबवणार नाही. डायरेक्ट मध्ये. अरे बापरे,
हो हो हो
सुंदर
ये. हो ना, हो ना.
पाळणा वगैरे पण केलाय छान. <laughs> हो, येते येते, मस्त. हो ना, या काम हेच काम होतं आज म्हणून येऊ शकले नाही.
ये ना.
हो, आली आली. सुंदर आहे, एकदम सुंदर आहे.
हे लाईट लाव म्हणजे तिथे दिसेल, लाव तिथे वर.
लावू का?
हो, हां हां.
कुठे लागलं? अच्छा हे.
दुसरं लाव खालचं. हां हां, अजून लाव, अजून लाव.
हां हां, लावले त्यांनी तिकडे.
हां, तिकडे आहे.
लावले लावले लावले.
हां हां,
<laughs> कमाल, सुंदर आहे खरंच,
किती सुंदर आहे ना. म्हणून म्हटलं ये.
खूप छान.
हो ना, हो ना.
हो,
डेकोरेशन पण खूप छान केलं.
उद्या येऊ, मजा येईल मस्त पाहायला सगळेजण.
हे वर झुंबर म्हणे बरं का.
हो हो, ते सगळे लाईट वगैरे लावतील ना तेव्हा मस्त असेल.
हां हां, हो ना, हो ना. उद्या लावते आहे ना तिथं झुंबराचं पण लाईट आहे.
सकाळी सकाळी. हो, ही मूर्ती पण किती सुंदर आहे बघा इथली पितळेची.
हो ना, हो ना, सुंदर हो.
ही लाईट असेल तर लावू का बटन?
इकडे गणपती बाप्पा आहे, तिकडे हे लाव.
लावून बघ तिथे काय. हा, अरे वा,
बघ वरती मागे बघ, जय श्रीराम.
ते पण लाईट लागतं का?
हो हो, त्याच्यात ते लाईट लागतं.
हो का?
हो, श्रीराम जयराम जयराम, त्याच्यात ते लाईट आहे.
हां हां,
हां, तिथं आहे म्हटलं.
हो हो हो, अच्छा अच्छा.
हां
हा, ते मध्ये जाऊन लावावे लागतील पण ते.
हां हां, हो जाऊ दे.
ठीक आहे, आपण उद्या जाऊ, उद्या बघू.
हो, या उद्या लागेल काय सगळं आवरावरी लागली.
मस्त. येऊ येऊ येऊ. हो,
येतो परत.
हो,
चला, बाय बाय.
बाय.
उद्या येतो मंदिरात वगैरे.
हो, ये ये. हे बा, दर्शन करून चालले जा. हा हा, आणि छान आहे सगळं.
हो, उद्या येते. हो, येस, येऊ येऊ.
हो हो,
चालेल चालेल, चला बाय बाय आजी.
चला. हो हो हो,
छान वाटलं तुम्ही आले. बाय, नीट जा.
येतो.
कळून दे बाबाला, माझी आई आली होती.
हो.
सांगेल, हो सांगेल.
<laughs>
छान वाटलं. मी करेन त्यांना फोन.
हो, करा.
चला.
Bye bye.